नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि सर्वांचं साठी हा व्हिडिओ एक असा आहे की आपण RTO RTO म्हणतो, परिवहन खात्यात चांगले नियम आहेत, खातं ॲक्च्युली चांगलं आहे, परंतु हे शासनाच्या दुर्लक्षित खातं होतं आणि आता हे खातं गेल्या 20 वर्षात हायटेक होत असतं. म्हणजे लोकांना आता माहिती पडायला पाहिजे. ते आपण सारखे 20 वर्ष झालं वेगवेगळ्या अँगलनं पत्र लिहित असतो आपण, एक एक काम त्याच्यातून होत असतं आणि लोकांना न्याय मिळत असतो, त्यामुळे सुधारणा होतात. त्यामुळे ही कामं बी सहज सोप्या पद्धतीने होतात, हे विसरू नका. आता ह्याच्यात एक आपण म्हणतो परिवहन मग RTO RTO, पण RTO विभागापासून अनेक पूरक व्यवसाय हे आहेत, हे कोणीही मराठी लोकांनी विसरायचं नाही. आणि मराठी लोकं ह्याच्यात जोपर्यंत लक्ष घालत नाहीत चांगल्या पद्धतीनं, खरोखरच हे व्यवसाय चांगले आहेत त्याच्यातनं, म्हणजे अनेक पूरक व्यवसाय आहेत. आणि RTOचे आणखीन काय गुरु लोकांची गट्टी असल्यामुळं ते काय त्यांचं कानातल्या कानात चालतं आणि ते गुरु बी आणखीन ते त्यांचंही चालतं, चालून द्या तिकडं. पण हे ते घोटाळेबाजच RTOवाले आहेत. तर एक मी महाराष्ट्रातील जनतेला आज एवढंच सांगणार आहे की जी आपण पक्की लायसन काढतो, ड्रायव्हिंग लायसन काढतो आणि त्यांना प्रशिक्षण चांगलं देण्यासाठी काही नियम आहेत आणि शासन त्याला 5 वर्षासाठी लायसन देतं. जर त्याला पुन्हा हे करायचं असेल तर मुदत संपायच्या अगोदर पुन्हा 5 वर्ष तो वाढवू शकतो, त्यासाठी शासन फी वगैरे घेतं. आणि म्हणजे चालक प्रशिक्षण शाळा, आपण त्याला मोटर ट्रेनिंग स्कूल म्हणतो, ह्यांना लायसन मिळतात. तर मराठी लोकांनी आता पुढं यायचं आहे आणि चालक चांगले उत्कृष्ट निर्माण करण्यासाठी चालक प्रशिक्षण शाळा यांची RTO विभागाकडून लायसन मिळतात, हे लक्षात ठेवा. ह्याच्यात तर सगळा हा एवढा व्यवसाय चांगला आहे, पण मराठी लोकांनी पुढं आलं पाहिजे आणि पारदर्शकतेनं काम करायचं आहे, पारदर्शकतेनं. आता महिलासुद्धा मोठ्या पद्धतीत चालक प्रशिक्षण घेतात, वाहनं चालवतात, वाहनं त्यांच्या नावावरती आहेत. तर महिलांनीसुद्धा पुढं येऊन महिलांच्यासाठी मोटर ट्रेनिंग स्कूल, सगळ्यांना समजण्यासाठी मी म्हणतो, पण त्याचं खरं नाव असं आहे चालक प्रशिक्षण केंद्र, चालक प्रशिक्षण शाळा. म्हणजे चांगले ड्रायव्हर करण्यासाठी, त्याला ड्रायव्हिंग शिकवण्यासाठी त्याला नियम आहेत आणि मग शासनानं अशी लायसन दिलेले असतात, त्याला आपण मोटर ट्रेनिंग स्कूल म्हणतो. ते लायसन 5 वर्षासाठी दिलं जातं आणि त्याला नियमाला अटी आहेत. आता काय लोकांचा भ्रम असा झाला आहे ना की RTOवाल्यांनी खाली त्यांना लायसन दिलं म्हणजे त्यांनी RTOमध्ये यायचं आणि हा काही विषयच नाही.
सगळ्या गावाची कामं घेऊन तिथं करायचं विषयच नाही. पण त्यांना लायसन दिलेले आहेत आणि नियम आहेत की कमीत कमी कच्चं लायसन काढल्यानंतर, शिकावं परवाना काढल्यानंतर 30 दिवसात अथवा 25 दिवसात समजा की त्याला, म्हणजे 30 दिवसात किंवा 35 दिवसात त्याला उत्कृष्ट प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि सर्वसाधारणपणे शासनाचा नियम आहे की 20 तास त्याला गाडी शिकवली पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणशील सलग एका दिवशी 8-10 तास शिकवायची का, 12 तास शिकवायचे का, असं नाही. त्यानं दररोजचा अर्धा तास असून द्या, पाऊण तास असून द्या, असं त्याला 30 दिवसात त्याला प्रशिक्षण उत्कृष्ट द्यायचं आहे, चालक निर्माण करायचं आहे. आणि त्याला वाहनांच्याबद्दल, नियमाबद्दल, ते काही शासनाची चिन्ह असतात वाहतूक व्यवस्थेविषयी, त्यांची माहिती देणं, बाबा लेफ्ट मारताना हात कसा द्यायचा, राईट मारताना कसा द्यायचा, आपण ॲक्सिलेटर कुठं आहे, ब्रेक कुठं आहे, गाडी थांबवताना पार्किंग कशी करायची, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यानं परफेक्ट सांगाव्या लागतात, त्याला नियम शिकवावे लागतात. आणि मग त्यांना ही मोटर ट्रेनिंग स्कूलला, प्रशिक्षण शाळेला 5 वर्षासाठी परमिशन दिलं जातं. आता ह्याच्यात एवढा मोठा घोळ आहे की RTO अधिकारी काय लाच खाऊनच सगळा दंगा धुडकूस चालतो आहे, पैसे खाऊनच. त्याच्यामुळं हे संपूर्ण नियंत्रण RTO विभागावरती राहिलेलं नाही. कोण अधिकारी काय करतोय, कुठला शिपाई काय करतोय, कोण क्लार्क काय करतोय, आणि ह्या RTO अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची एवढी मानसिकता निर्माण झालेली आहे, आमचं कोणच काय करू शकत नाही, आमच्यावर कारवाईच होऊ शकत नाहीत. कारण हे कसं आहे की ह्यांनी दररोजचे तिथं पैसे हे करण्यासाठीच चाललेलं असतं, त्यांचं लाच खाऊनच काम चाललेलं असतं. पण आता आपण त्या ह्याच्यावर बोलण्यापेक्षा की आपलं जे मोटर्स ट्रेनिंग स्कूलची लायसनला परवानगी दिलेली असते, मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑफिससाठी जागा लागते. पण ते 5 वर्ष, मग ते तुमची स्वतःची जागा नसेल तर 5 वर्ष भाड्याची जागा लागते, सर्वसाधारणपणे 250 फुटाची, की त्याच्यात तुम्हाला काय टेक्निकल शिकवायचं असते, प्रॅक्टिकल काय थिअरी त्यांना शिकवायची असते. एखादं तुमच्याकडे जुनं इंजिन वगैरे असेल तरी तिथं त्याला गेअर कसे पाडायचे हे तुम्ही डॅमो तिथं दाखवू शकता. हे नियमच आहेत. पुन्हा बोधचिन्ह सगळे असतात, ती कशी शिकवायची, लेफ्टला कसं, हे चिन्ह कसलं आहे, ही असे मार्क हा कसला आहे, हे त्यांना सगळी माहिती द्यायची असते. मग आणि त्या 30-32 दिवसात त्यांनी 20 तास हे शिकवणं त्यांना बंधनकारक आहे. आणि चांगला ड्रायव्हर चालक निर्माण करणं ह्याच्यासाठी ही लायसन दिली जातं.
परंतु इथं सगळा घोळच आहे RTOवाल्यांचा. तर ते ट्रेनिंग स्कूलवाले काय करतात, शिकवतात का काय करतात? मग इथं RTOवाल्यांचा एक फंडा झालेला आहे पैसं खाण्यासाठी की बिन टेस्ट घेताच लायसन द्यायचं. आता मोटर्स ट्रेनिंग स्कूलवाल्यांच्या कामात सुसूत्रता यावी म्हणून शासनाचा एक पहिलाच नियम आहे. कुठला सावळा गोंधळ. आता ह्या लोकांना तर परमिशन दिलेले आहेत शिकवण्यासाठी, म्हणजे जसे हे शिकवतील ह्यांना तशी ह्यांच्या टेस्ट होतच राहणार, महिन्यानं, सव्वा महिन्यानं, 40 दिवसानं. म्हणजे जे त्याचं प्रशिक्षण झालं, त्याला वाटलं की बाबा हा ड्रायव्हर ओके आहे, तर आपण ओके झाला आहे तर ह्याला आपण प्रशिक्षणाला घेऊन जाऊया टेस्टसाठी. मग कामात सुसूत्रता यावी म्हणून ह्यांना प्रत्येक RTO कार्यालयात जेवढ्या स्कूल आहेत, चालक प्रशिक्षण शाळा आहेत, त्यांना आठवड्यातून एक दिवस दिला जातो की बाबा तू तुझी शाळेमध्ये ड्रायव्हिंग स्कूलमध्ये चांगला ड्रायव्हर झालेला आहे अशी तुझी खात्री असेल तर तू अपॉइंटमेंट घे डेटची आणि तू तिथं टेस्टसाठी त्याला घेऊन ये. हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे RTOवाल्यांना, ह्या मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यांना RTOमधनं फिरत बसायचं आहे का? बिलकुल नाही. अधिकारी नाही, कारण झमेला चालतो सगळा पैशाचा, सगळा भ्रष्टगिरी, त्याच्यामुळे हे चालतं आहे सगळं. आणि मग समजा एखाद्या स्कूलला गुरुवार दिलेला आहे तर त्यानं बुधवारी संध्याकाळपर्यंत कार्यालयीन टायमात त्यांची लिस्ट, उद्याच्याला किती आपला दिवस आहे, गुरुवार समजा आपला उद्याच्याला दिवस आहे, माझ्याकडचे किती विद्यार्थी येणार आहेत, 5, 6, 4, 2, 10 जे काय असतील ते, त्याला बी नियम आहेत की 5 नंबर एका गाडीला किती जोडणार, किंवा <laughs> ह्याच्यावर गाड्या ह्या ट्रेनिंग स्कूलकडे 2 आहेत म्हणजे काय तो प्रत्येक आठवड्याला 20 लोकांना आणणार आहे का? आणूच शकत नाही. म्हणजे त्याला नियम आहेत, त्या नियमाप्रमाणेच त्याचे विद्यार्थी आले पाहिजेत, हे मात्र लक्षात ठेवा. मग त्यासाठी त्या चालक प्रशिक्षण चालक प्रमुखाला म्हणला मोटर स्टिरिंगवाल्यांना आदल्या दिवशी संध्याकाळी कार्यालयीन टायमात त्यांची यादीचं पत्र हे डिस्पॅच करावं लागतं की जेणेकरून उद्या सकाळी आपल्याकडं किती टेस्ट आहेत हे RTOवाल्यांना कळू शकतं. जादा जर असतील तर एकानं आटपत नाहीत, म्हणून ते मग 1-2 अधिकाऱ्यांची अरेंजमेंट करतात की बाबा ना आज आपल्याकडे एक 150 लोकांच्या टेस्ट आहेत किंवा 50 लोकांच्या आहेत, 60 लोकांचे पक्के लायसन्ससाठी येणार आहेत, हे आपल्याकडं आल्या.
आणि मग त्या निमित्तानं ते अधिकारी कामात सुसूत्रता येण्यासाठी हे करतात. परंतु ते पत्र आदल्या दिवशी डिस्पॅच करावं लागतं, रजिस्टरला नोंदच झालेली आहे. आता भानगड काय आहे माहिती आहे का? यायचं, कागद द्यायचं साहेबाच्या हातात सकाळ सकाळी, साहेब माझ्या 15 टेस्ट आहेत. तो काय बाजारातला खाऊ आहे का? कार्यालय आहे का? त्या साहेबांना बी डिस्पॅच केलेलं पत्र आदल्या दिवशी बघितलं आहे का? कारण नाही, साहेब बी गणित मारतो, येऊन देत किती बी, आहेच आपलं 200 2000 पकतात, 1000 पकतात. आणि मग ते अधिकारी ह्याचा फायदा घेतात. आणखीन 1000 2000 खायचं आणि बिन टेस्ट घेता लायसन पक्कं द्यायचं. मोटर ट्रेनिंग स्कूलवाल्यांना लायसन दिलेत, चालक प्रशिक्षण शाळांना 5 सालसाठी दिलेत. शेवटी अधिकाऱ्यांचं काम आहे, ज्या वेळेला ते स्कूलचा परवाना दिला त्यावेळेला आपली स्कूल कुठं होती, आपल्याला काय पत्ता आहे. उद्या तिथं काही स्कूलच नाहीत त्या जाग्यावरती, मोटर ट्रेनिंग स्कूलच तिथं नाही. तिथं काय काय कांदे बटाट्याची दुकानेच आहे, त्यांच्याकडे पत्ता आहेत. शिवाय हे लायसन 5 वर्षाला नूतनीकरण करायचं असतं मोटर ट्रेनिंग स्कूलचं. आणि जर त्याचं लायसन नसेल, एकही टेस्ट त्या स्कूलचं कामकाज करण्याचा त्याला कुठलाही अधिकार नाही, कारण लायसन संपलेलं आहे. आणि मग स्कूलला परवानगी दिल्यानंतर त्या स्कूल मालकाला की सगळं रेकॉर्ड ठेवावं लागतं. आपल्याकडं किती जणांना आपण प्रशिक्षण दिलं, त्यानं कधी ॲडमिशन घेतलं आपल्याकडं, त्याची फी किती घेतली, म्हणजे हे त्याला सगळं ऑपरेट करावं लागतं. आणि ते त्याचं रेकॉर्ड तपासणीचं काम RTOवाल्यांना 2 महिन्यानं अथवा 3 महिन्यानं संपूर्ण तंतोतंत पडताळणी करायची असते आणि अहवाल बनवायचा असतो. RTOवाले करतात का? बिलकुल नाही. रेकॉर्ड बरोबर असतं का? बिलकुल नाही. म्हणजे जे नियम पायदळी तुडवतात आणि सकाळच्या पारी पत्र द्यायचं आणि जाऊन द्या मग असं. मग ते RTOवाल्यांना एक सवय लागलेली आहे, त्यांना बी काय पडलेलं नाही. बिन टेस्ट घेता लायसन द्यायचं आणि काम आटपायचं. कारण 1,500 ते 2,000 बिन टेस्टचे मिळतात, पण तो गाडी चालवत नाही. आता ह्याच्यात अजून एक मोठा घोटाळा आहे आणि अधिकारी तिथं हात साफ करतात. असं बघा, जर कुठलीही व्यक्ती जर तुम्हाला लायसन काढायचं असेल, व्हिडिओ आपला मोठा होणार आहे, प्रत्येकाने पूर्ण ऐकायचा आणि शेअर करायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल, होऊन द्या जरा, सगळ्यांनी पूर्ण ऐका. आता जवळजवळ 10 मिनिटाचा झालायचा, पण प्रत्येकानं पूर्ण ऐकत जावा व्हिडिओ आणि शेअर करत जावा, लोकांना कळालं पाहिजे कायदे काय आहेत. आता मग ज्या वेळेला आपण लायसन काढतो की समजा मला मोटरसायकलचं लायसन काढायचं आहे, आणखीन जर मला लायसन काढायच्या टायमाला मी जर अप्लाय केला तर मला 2 वर्गाचं अप्लाय स्वीकारला जातो, काढू शकतो एका वेळेला. म्हणजे मला मोटरसायकलचं बी काढायचं आहे, आणखीन 4 व्हीलरचं बी काढायचं आहे, चारचाकी छोटं वाहन चालवण्याचं किंवा रिक्षाचं, म्हणजे दोन दोन वर्गाचं आपण काढू शकतो. कच्चं लायसन घेतानाचा अप्लाय केला की झालं त्याच्यात. आणि मग आता इथं घोळ काय करतात RTOवाले बघा, कारण ही चुकी संपूर्ण RTOवाल्यांची आहे आणि त्यांना पैसे खाणं, पैसे कमवणं हाच त्यांचा धंदा आहे. त्यांच्यावरती शासनाचंही नियंत्रण राहिलेलं नाही, म्हणून हा सगळा झमेला चालतो. तर आता दोन वर्ग असल्यानंतर हे अधिकारी काय करतात, समजा मला मोटरसायकल चालवायला येते, मी दोन वर्ग घेतलेत, मोटरसायकल चालवली त्याच्या संमतीनं, साहेबांना त्याच्यावर सही केली आणि माझा फोर व्हीलरचा वर्ग, मी त्या गाडीला हात बी लावू शकत नाही, मला चावी कुठं लावायची हेच माहिती नाही, तर माझाही तो वर्ग पास केला जातो, कारण मी अप्लाय केला आहे टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी. मग ते अधिकारी बिंदासपैकी त्या वर्गाचं 2000 रुपये घेतात. आता जर अधिकाऱ्याला मला दोन वर्ग मी अप्लाय केला त्या पद्धतीनं जर हे करायचं असेल, प्रथम मला मोटरसायकलची टेस्ट द्यावी लागेल. मोटरसायकल चालवली, त्याची खात्री झाली की पास झाला. आता त्याच्यात अप्लाय माझा आहे चार चाकी लहान वाहनाची, मग तो म्हणणार चला चार चाकी चालवा, म्हणजे ही RTO अधिकाऱ्यांना टेस्ट घ्यावीच लागणार आहे आणि घ्यावीच लागते. पण पैशाच्या लालचीपोटी इथं चालकांना लायसन दिली जातात आणि त्याच्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. चालकच मुळात तयार नाही चांगला, तर अपघात तर होऊ शकतील. आता राहतो प्रश्न, ही चुकी तर RTOवाल्यांचीच आहे. म्हणजे तुम्हाला दोन वर्गाचं लायसन आपण काढू शकतो आणि त्या दोन्हीही लोकांच्या टेस्ट घ्याव्या लागतात. जर मी चार चाकी वाहनाचं असेल तर मला चार चाकीची बी टेस्ट द्यावी लागेल आणि टू व्हीलरची बी द्यावी लागेल, तर मला ते RTO pass करेल, नाहीतर तो पास करू शकत नाही. हा नियमच आहे. तर आता एक आपण दुसरा असा विषय घेऊ की म्हणजे त्यांचाच आहे तो स्कूलचाच. <clears throat> ह्यांना फी घेता येते का? घेता येते. शासनानं ह्यांची काय फी निश्चित केली आहे का, बाबा एकाला शिकवायला आणि तुम्हाला एवढं पैसे घ्या म्हणून, असं काही नाही, बंधन नाही. ती त्यांना मोकळीक दिलेली आहे, शासनानं मोकळीक त्यांना दिलेली आहे. फी किती घ्यायची, त्यानं किती विद्यार्थ्यांना शिकवायचं. जर त्या स्कूलवाल्यानं रेट किती ठेवायचा, त्यानं 5,000 घ्यायचं का 10,000 घ्यायचं ट्रेनिंगचं, पण ट्रेनिंग मात्र 20 तासाचं द्यावं लागतं आणि 20 तासात त्यानं शिकायचं असतं. म्हणजे दररोजचं 20 मिनटं 30 मिनटं जो काय त्याचं नियोजन असेल ते 31-32 दिवसात त्याला द्यावं लागतं. आणि तशी त्याचा हजेरीपट त्यानं त्याच्याकडं ठेवायचा असतो. हजेरीपट ह्यांना आज किती चालवली नाही, तुम्ही म्हणशीला आज दिवसभर ह्याला उद्या टेस्ट आहे ना, आज दिवसभर ह्याला गाडी चालवाय देऊया, असं चालत नाही, तसा नियमच नाही. आणि वेळोवेळी ते तपासणीचं काम स्कूलवाल्यांना, RTOवाल्यांना करावं लागतं. शाळेची प्रत्यक्ष पाहणी करावी लागते, रेकॉर्ड बघावं लागतं, दोषी असतील तर त्यांना कारवाई करावी लागते. मी आता महाराष्ट्राच्या जनतेला एवढंच सांगणार आहे, निश्चित मोटर ट्रेनिंग स्कूल काढा, आता महिलांचीही संख्या वाढलेली आहे. चालक प्रशिक्षणासाठी प्रत्येकानं आपापल्या स्कूलमध्ये महिला ट्रेनर म्हणजे चालक बी तुम्ही ठेवा शिकवण्यासाठी महिलांच्यासाठी, किंवा महिलांनी पुढं येऊन महिलांच्यासाठी चालक प्रशिक्षण काढा. तुम्हाला RTOला लायसन मिळतं, 5 वर्षासाठी लायसन मिळतं. तुमच्याकडं 300-350 फुटाची जागा असली की चालतं. आता जर तुमच्याकडं स्वतःची जागा असेल तर तुम्ही ती डॉक्युमेंट अप्लायमध्ये जोडू शकता. जर तुमच्याकडं स्वतःची जागा नसेल तर 5 वर्षासाठी तुमच्याकडं जर ते रेंट अग्रीमेंट असेल, प्रत्यक्षात जागा बघितली जाते, तुम्हाला त्यातली काय माहिती आहे का नाही, ज्ञान आहे का नाही हे बी बघितलं जातं आणि उत्कृष्ट चालक निर्माण व्हावेत अशी त्याला 5 वर्षासाठी परमिशन दिली जाते. तुम्हाला ते लायसन 5 वर्ष लायसन संपायच्या अगोदर, म्हणजे 5 वर्षासाठी जास्त संपायच्या अगोदर तुम्ही महिना दीड महिना ते नूतनीकरण करावं लागतं. जर समजा आता तुमची इथं 5 वर्षासाठी जागा होती आणि तुमचं अग्रीमेंट संपत आलं तर ताबडतोब RTOमध्ये त्याच्या नोंदी करून नवीन पत्त्याच्या तशी त्यांची रीतसर परवानगी घ्यावी लागते. म्हणजे त्याला आमच्या कार्यालयाचा पत्ता बदललेला आहे, हे करावं लागतं. तर महाराष्ट्रातील मराठी लोकांनी उत्कृष्ट चालक निर्माण करण्यासाठी RTO विभागाशी संलग्न असलेला हा एक व्यवसाय आहे. जरूर मोटर ट्रेनिंग स्कूल तुम्ही काढू शकता. तुम्ही अगदी उत्कृष्ट चालक बनवण्यासाठी, परमनंट त्याला चांगलं ड्रायव्हिंग येण्यासाठी अगदी सरकारनं जरी 20 मिनिटाचं टाईम म्हणजे 20 तासाचं दिलं असलं तरी त्याला तुम्ही निश्चित फी आकारून 40 ताससुद्धा देऊ शकता आणि उत्कृष्ट ड्रायव्हर बनवू शकता. परंतु कुठल्याही मोटर ट्रेनिंग स्कूल चालकाला RTOमध्ये आत जाऊन कुठलाही ढवळाढवळ करण्याचा किंवा गावाचे पेपर घेऊन माझं ही करा ती करा म्हणायचं काहीसुद्धा काम नाही. ज्या दिवशी टेस्ट होते, पास झाला की त्या अधिकाऱ्यानं पेपर आपल्या हातात घ्यायचे आहेत आणि 48 तासात त्याचं लायसन अप्रुव्हल झालं पाहिजे. हा शासनाचा नियम आहे. म्हणजे पुन्हा एकदा अधिकाऱ्यानं सही केली की त्याचं काम आहे. टेस्ट घेतली ना, पुन्हा कुणाच्या पुढच्या सह्या लागतात त्या तुमच्या सेक्शनप्रमाणे ऑफिशियल पद्धतीनं करायच्या आहेत. बाबा तुमच्या सह्या आज झाल्या की दुसऱ्या कोणाच्या सह्या पाहिजे, साहेब मी अप्रुव्हल केलं तुम्ही करून टाका. पण ते पेपरसुद्धा पुन्हा कोणाच्या हातात देता येत नाही. टेस्ट झाली की ते RTO अधिकाऱ्यानं पेपर आपल्या ताब्यात घ्यायचे असतात. पुन्हा त्या स्कूलवाल्यानं बी त्या पेपरबद्दल काय विचारायचं नाही.
की माझं लायसन आलं का नाही, 48 तासात त्याच्या मोबाईलवरती ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं मेसेज जातो. हे मात्र कुणीही विसरू नका. व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण जरूर तुम्ही पूर्ण ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा, कमेंट करा. मी महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एक वेळ विनंती करतो की महाराष्ट्रात चांगले चालक निर्माण करण्यासाठी तुम्हाला ही एका व्यवसायाची चांगली संधी आहे. तुमच्याकडे जर 3-4 गाड्या तुम्ही घेऊ शकत असतील, जागा असेल तर RTO licence देऊ शकतात. आता महिलांचीही संख्या प्रशिक्षणाची वाढलेली आहे, तर प्रत्येक आपल्या स्कूलनं एक एक महिला उत्कृष्ट चालक आहे त्यांना ट्रेनर म्हणून त्यांना ठेवलं, त्यांना पुन्हा त्यांना काय तर ठराविक पगार द्यायचा असतो त्यांना. असं काही नाही, प्रत्येक स्कूलवर 2-4 ड्रायव्हर असतातच ना ट्रेनर त्यांना शिकवण्यासाठी. किंवा महिलांनी पुढाकार घेऊन महिलांनी महिलांच्यासाठी मोटर्स ट्रेनिंग स्कूलचा परवाना काढावा. हा एक RTO विभागाशी संलग्न चांगला कायदेशीर मार्गाचा वापर करून तुम्हाला व्यवसाय आहे. पण तुमचा जर भ्रम हा असेल की लायसन काढले की आम्ही त्या RTOमध्ये जाऊन असं करू तसं करू, तर त्याचे परिणाम भविष्यात तुम्हाला वेगळे झालेले दिसतील. कारण नगरपालिकाच्या परिवहन सेवांची बी मोटर ट्रेनिंग स्कूल असतात, ST महामंडळाची असतात. ज्या वेळेला लोकांना ह्यांचा शिकवण्याची पद्धत, शिकवणं पद्धतशीर आहे, त्यांना ज्या वेळेला कळेल, लोकं म्हणणार चला बाबा आम्ही STला 2000 रुपये जास्ती दिले तर चालतील, महापालिकेच्या परिवहन सेवेला दिलं तरी चालतील, आम्हाला ते ट्रेनिंग चांगलं देऊ शकतात, आम्हाला सर्टिफिकेट देऊ शकतात. धन्यवाद. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि ज्यांना ज्यांना मोटर ट्रेनिंग स्कूलची लायसन काढायचे आहेत राज्यभर तुम्ही काढा. चालक प्रशिक्षण उत्कृष्ट पद्धतीनं द्या. धन्यवाद.